नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूयात शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी केडीएमसी विद्युत विभागाच्या ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात महानगरपालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांच्या पुढाकाराने आयोजित ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात झाली आहे संपूर्ण देशभरात चौदा डिसेंबर हा ऊर्जा संवर्धन दिन तसेच चौदा ते वीस डिसेंबर दरम्यान हा ऊर्जा संवर्धन सप्ताह साजरा केला जातो त्या पार्श्वभूमीवर केडीएमसी विद्युत विभागाकडून दरवर्षी ऊर्जा संवर्धन सप्ताहाचे आयोजन करण्यात येते यंदाही केडीएमसी मुख्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये ऊर्जा बचतीबाबत जनजागृती करण्यात आली आहे ज्यामध्ये आपण सर्वजण कशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून ऊर्जा बचत करून ऊर्जा संवर्धनेमध्ये हातभार लावू शकतो या संदर्भात विद्युत विभागाकडून मार्गदर्शन करण्यात आले महापालिकेच्या विद्युत विभागाकडून ऊर्जा संवर्धन सप्ताहात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तीन आकर्षक तयार करण्यात आली आहेत नमस्कार मी प्रशांत भागवत कार्यकारी अभियंता विद्युत कल्याण डोंबिवली महानगरपालिका दिनांक चौदा डिसेंबर ते वीस डिसेंबर हा भारत देशामध्ये ऊर्जा संवर्धन सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने ऊर्जा संवर्धन सप्ताह शुभारंभ आज महापालिकेच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला होता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपस्थित कर्मचारी यांना ऊर्जा संवर्धन म्हणजे काय ऊर्जा संवर्धन करणं का गरजेचं आहे याबाबत माहिती देण्यात आली सोप्या शब्दात समा सांगायचं झालं तर ऊर्जा संवर्धन म्हणजे जबाबदारीने विजेचा वापर करणे आणि ऊर्जा संवर्धन करणं गरजेचं काय आहे तर आपल्या भारत देशामध्ये दे जी वीज निर्मिती होते ती सत्तर टक्के वीज निर्मिती कोळशावर आधारित आहे आणि जगाच्या पाठीवर कोळशाचं आयुष्य फक्त आता शंभर वर्ष उरलेलं आहे तर ही नैसर्गिक स्रोत हे स नैसर्गिक संसाधनं याचं जर पुढच्या पिढीसाठी जतन करायचं असेल तर ऊर्जा संवर्धनची जी जबाबदारी आहे ही प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिकांनी उचलली पाहिजे आज या ऊर्जा संवर्धन दिन शुभारंभ प्रसंगी मी सर्वजणांना नम्र विनंती करतो की त्यांनी आपल्या घरातील सरकारी कार्यालयातील सार्वजनिक ठिकाणी ऊर्जेचा वापर करताना जबाबदारीने वापर करावा जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच विजेचे दिवे फॅन ए सी चालू ठेवावेत विजेचा आवश्यकता नसताना विजेचा वापर करू नये एवढी मी आपण विनंती करतो धन्यवाद सप्ताह किंवा साजरा केला जातो ऊर्जा दिन काय चौदा डिसेंबर हा राष्ट्रीय ऊर्जा दिन म्हणून आपण साजरा करतो तसेच चौदा डिसेंबर ते वीस डिसेंबर हा राष्ट्रीय ऊर्जा दिन सप्ताह म्हणून आपण साजरा करत असतो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे विद्युत विभागातर्फे हा सप्ताह आम्ही आयोजन केलेला आहे या सप्ताहमार्फत आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये असलेल्या सगळ्या लोकांना जनजागृती करू इच्छितो की त्यांनी सगळ्यांनी ऊर्जा संवर्धनासाठी एक पाऊल पुढे करावं आपल्या सगळ्यांना माहिती आहे ऊर्जेची बचत हीच ऊर्जे ऊर्जेची निर्मिती आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ऊर्जेची बचत हा एक फार महत्त्वाचा घटक आहे तसेच मी विद्युत विभागाचं कौतुकसुद्धा करू इच्छितो त्यांनी आज एक माहिती पुस्तकाचं अनावरण केलं ज्याच्यामध्ये संपूर्ण विद्युत विभागामार्फत जे ज्या ठिकाणी विद्युत विभागाचं काम आहे त्याची संपूर्ण माहिती त्या माहिती पुस्तकामध्ये आहे तसेच मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी एक पाऊल ऊर्जा संवर्धनेकडे टाकावा एक संकल्प करावा की प्रत्येकाने ऊर्जा संवर्धनेसाठी एक छोट्या छोट्या गोष्टी केल्या पाहिजे धन्यवाद कुठल्याही सामाजिक कार्याची सुरुवात असं <laughs> म्हणतात आधी घरातून करावी महापालिका स्तरावरती आपण त्यासाठी काही मी सगळ्यांना आव्हान करतो जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांनी की बाबा जेव्हाही ऑफिस सोडाल किंवा ऑफिसमधनं मिटिंगला जात असेल तर तेव्हा विजेचं असेल किंवा तुमचं पंखे असतील ए सी असतील ते बंद करूनच जावे किंवा येण्याच्या अगोदर तेव्हाच सुरू करावे येण्याच्या अगोदर आधीपासून सुरू करून ठेवणं चुकीचं राहील त्यामुळे सगळ्यांना म्हणेल की बाबा ऊर्जा संवर्धनासाठी जे त्यांनी ते संवर्धन तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद